नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मेथीचे लाडू.
लाडूसाठी लागणारं साहित्य: 1.5 किलो गूळ, अर्धा किलो मेथी, पावभर गहू, डिंक, बदाम, काजू, 1 किलो खोबरं, 1 किलो खारीक घेतलेली आहे. खोबरं हे मिक्सरमधून बारीक काढून घेऊया. तुम्हाला जमत असेल तर मिक्सरमध्ये काढू शकता, नाहीतर बाहेरून दळून आणू शकता. मेथी आणि गहू हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. इथे मी गहू आणि मेथी भाजून घेतलेली आहे. काजू, बदाम आणि खारीक खोबरं मिक्सरमधून बारीक काढून घेतलेलं आहे. त्यानंतर डिंक तळून घेतलेला आहे. डिंक हा गुडघ्यासाठी आणि कमरेदुखीसाठी उपयोगी असतो.
मेथी आणि गहू दळून घेतलेले आहे. त्यानंतर मी 1.25 किलो तेल घेतलेलं आहे. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं गरम झाल्यावर गूळ आपण त्यामध्ये घालूया. छानपैकी गूळ मस्त मिक्स करून घेऊया. पाक बनवण्यासाठी आपल्याला मंद आचेवर 10 ते 15 मिनटं पाक बनवून घेऊया. हे अशा प्रकारे हे पाक बनत आहे. आपलं पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. यामध्ये गुळाचा खडा एकही राहिलेला नाही. चला तर आता लाडू बनवायला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये मी खारीक खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, काजू बदामचा किस घेतलेला आहे. दळलेले मेथी आणि गहू त्यामध्ये घालून सर्व एकजीव करून घेऊया. यामध्ये आता बारीक केलेला डिंक घालूया. तयार केलेला पाक त्यामध्ये घालून एक सर्व मिश्रण एक करून एकत्र करून घेऊया. हे मिश्रण सर्व एक जीव झालेलं आहे. आता सर्व लाडू आपण एक एक करून गरम असतानाच बनवून घेऊया. हे लाडू आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात आणि गुणकारी असतात.